महायुती सरकारचा शपथविधी होण्यापूर्वी एकनाथ शिंदे हे गृह खात्यावर अडून बसल्याची माहिती समोर आली होती. त्यामुळे शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यासही फारसे उत्सुक नव्हते अशी चर्चा होती. हा शपथविधी पार पडल्यानंतरही महायुती सरकारच्या खातेवाटपाबाबत निश्चित अशी कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेला कोणती खाते मिळणार याबाबत अद्याप संभ्रम आहे. या पार्श्वभूमीवर काल रात्री वर्षा बंगल्यावर महत्वाची बैठक पार पडली. आता अनेक आमदार मंत्रिपद मिळावे यासाठी लॉबिंग करत आहेत. अशातच आता शिंदे हे नवीन डाव टाकणार आहेत. शिंदे हे मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेनेकडून पाच नवीन चेहऱ्यांना मंत्रिपदाची संधी देणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या चौदा डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार आहे. काल फडणवीस, शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यात रात्री एक बैठक पार पडली. या बैठकीत मंत्रिमंडळ खात्याच्या वाटपावरून चर्चा करण्यात आली. त्यानंतर आज मंत्रिमंडळ विस्ताराच्या बाबतीत एक अंतिम बैठक होईल. त्यातच आता मंत्रिमंडळ विस्तारात शिंदे गटाकडून दोन मंत्र्यांना डच्चू दिला जाणार आहे, तर पाच नवीन आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. मंत्र्यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी आणि संभाव्य मंत्र्यांची नावे समोर आली आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट केला जाणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.